नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक पालक बंधू भगिनींनो, दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी आणि पाचवीची झालेली आहे. तर आज आपण इयत्ता आठवीची संच बीची उत्तरसूची पाहणार आहोत. विभाग एक पाहणार आहोत, भाषा आणि गणित. तर इथं ए बी सी डी असे चार सेट जरी असले तरी प्रश्न हे सारखेच आहेत, फक्त त्याचा अनुक्रम जो आहे तो वरखाली झालेला आहे. तरी संच बीची उत्तरसूची पाहून तुम्ही तुमचा कोणताही संच त्याची उत्तरे पाहू शकता. चला तर पाहूया विभाग एक मराठी. प्रश्न पहिला, निकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. पर्याय क्रमांक एक दूर. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी एकूण अशुद्ध शब्द किती? तल्लीन, आंतरजाल, विपुल, पावले, लढीवाळ, नाहीसा, जय्यत. पर्याय क्रमांक तीन चार हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न तिसरा, पुढीलपैकी चुकीचा अर्थ असलेला अलंकारिक शब्दाचा पर्याय निवडा. दोन अचूक पर्याय आपल्याला इथं निवडायचे आहेत. तर अचूक पर्याय आहेत पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पाहूया प्रश्न चौथा, पुढील आकृतीत दिलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? पर्याय क्रमांक चार निरुत्साह वाटणे. प्रश्न पाचवा पाहूया, परमेश्वराच्या कृतीचा उलगडा माणसाच्याने होत नाही या अर्थाची योग्य म्हण पर्यायातून निवडा. पर्याय क्रमांक चार आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. प्रश्न सहावा, पुढीलपैकी दंत्य वर्ण कोणता? दोन अचूक पर्याय निवडा. पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न सातवा पाहूया, संगती या शब्दाची योग्य संधी फोड कोणती? पर्याय क्रमांक एक सम अधिक गती हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न आठवा, घरटे विणणाऱ्या शिंपी पक्ष्याची चोच एखाद्या सुईसारखी पातळ आणि टोकदार असते या वाक्यात आलेले धातुसाधित विशेषण कोणते? पर्याय क्रमांक चार विणणाऱ्या. प्रश्न नववा पाहूया, पुढीलपैकी पुल्लिंगी नाम कोणते? दोन अचूक पर्याय निवडा. पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन हे उत्तर योग्य आहे. प्रश्न दहावा, मी गाडी चालवली या वाक्यातील मी या शब्दाची विभक्ती ओळखा. पर्याय क्रमांक दोन प्रथमा हे उत्तर आहे. प्रश्न अकरावा, रेयांशने गायनाचे धडे गिरवले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय क्रमांक एक सकर्मक भावे हे उत्तर योग्य आहे. प्रश्न बारावा, जोराच्या वादळामुळे समुद्र लाटांनी रौद्र रूप धारण केले होते या वाक्याचा वाक्यप्रकार ओळखा. पर्याय क्रमांक तीन केवल. प्रश्न तेरावा, अनेकदा नात्यातील जवळीकीमुळे कधीकधी एक चमत्कारिक अवघडलेपणही अनुभवायला येते या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय क्रमांक दोन साधा वर्तमान काळ. प्रश्न चौथा चौदावा, पुढीलपैकी द्वंद्व समासाचे कोणते वैशिष्ट्य नाही?
पर्याय क्रमांक तीन, हे सामासिक शब्द बहुधा अव्यय असतात. प्रश्न पंधरावा पाहूया. वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? पर्याय क्रमांक तीन, गुळणी. प्रश्न सोळावा, श्रवण करीत होता एक माणूस सर्व, हसून हळूच बोले काय हा व्यर्थ गर्व, खचित मज दिसे हा थोर आहे गुलाब, विनय धरुनी लावी अत्तराचे विलंब. या ओळी कोणत्या वृत्ताच्या आहेत? पर्याय क्रमांक चार, इंद्रवज्रा. प्रश्न सतरावा, प्रेमाचा रेणू हा विज्ञानकथा संग्रह कोणाचा आहे? पर्याय क्रमांक चार, डॉक्टर संजय ढोले. प्रश्न अठरावा, जागल्या हे टोपण नाव कोणाचे आहे? पर्याय क्रमांक दोन, दगडू मारुती पवार. प्रश्न एकोणीस ते एकवीससाठी सूचना, खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. कविता आपण वाचलीच असेल तर त्यावर आधारित प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणीस, माणसाने कोणाशी सामना करावा असे कवितेत सांगितले आहे? पर्याय क्रमांक तीन, परिस्थिती. प्रश्न विसावा, कवितेतील वर्णनानुसार आपल्या सामर्थ्याचा उपयोग कशासाठी करावा? पर्याय क्रमांक दोन, जीवनाची ध्येयपूर्ती. प्रश्न एकवीस, कवितेतील वर्णनानुसार विसंगत विधान कोणते? पर्याय क्रमांक चार, संकटावर मात करताना मागे वळून पाहावे. प्रश्न बावीस व चोवीससाठी सूचना, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखालील विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. तर उतारा आपण वाचलाच असेल. पाहूया प्रश्न क्रमांक बावीस, नाण्यांवर कोरलेल्या कालोल्लेखावरून कोणती माहिती मिळू शकते? पर्याय क्रमांक एक, कालगणनांची उकल समजते. प्रश्न तेवीस, उतार्यात आलेल्या बहुआयामित्व या शब्दाचा अर्थ कोणता? पर्याय क्रमांक तीन, बहुउपयोगिता. प्रश्न चोवीस, वरील उतार्यावरून असत्य विधान कोणते? पर्याय क्रमांक एक, नाण्याला तीन बाजू असतात. प्रश्न पंचवीस, करुणा हा शब्द शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. पर्याय क्रमांक चार, कीव.
आता पाहूया विभाग दोन गणित. तर गणिताची फक्त आपण प्रश्न आणि त्याची उत्तर पर्याय क्रमांक पाहणार आहोत आणि तुम्हाला स्पष्टीकरणासह जर व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. फक्त पाहूया प्रश्न आणि त्याची योग्य पर्यायाची उत्तरे. तर प्रश्न क्रमांक सव्वीस जो आहे तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न सत्तावीस पाहूया. दस दशे पाच दराने पाच हजार रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यात किती रुपये फरक असेल? तर तो फरक काढला असता पर्याय क्रमांक एक बारा पॉईंट पाच असं उत्तर आपल्याला मिळेल. प्रश्न अठ्ठावीस, सिया व निशा यांचे सरासरी वजन एकोणतीस किलो आहे. फिजा आणि सिया यांचे सरासरी वजन सव्वीस किलो आहे. जर निशा आणि फिजा यांचे एकूण वजन पन्नास के जी असेल तर तिघींपैकी सर्वाधिक असलेले वजन किती किलो असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तीस. हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न एकोणतीस, एक काम काही मजूर काही दिवसात पूर्ण करतात, तेच काम करताना जर मजुरांची संख्या पूर्वीच्या संख्येच्या दोनशे तीन पट केली असती तर दिवसांची संख्या पूर्वीच्या किती पटीने वाढली असती? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे तीन.
प्रश्न तीस, एका वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी सात मीटर आहे, तर त्याच वर्तुळात तिच्यापासून दोन पॉईंट एक मीटर अंतरावर असणाऱ्या समांतर जीवेची लांबी किती मीटर असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन पॉईंट आठ. प्रश्न एकतीस, याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक. प्रश्न बत्तीसावा पाहूया. सोबतच्या आकृतीतील चौकोन ई एफ जी एच या समभुज चौकोनाचा कर्ण अठ्ठावीस सेमी असून त्याचे सर्व शिरोबिंदू ओ केंद्र असलेल्या वर्तुळावर आहेत. यावरून रंगवलेल्या भागाचे क्षेत्रफळ किती चौसेमी असेल? पर्याय क्रमांक एक, छप्पन चौसेमी. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायातील संख्या पूर्ण घनसंख्या आहेत? पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक तीन असे याचं उत्तर आहे. प्रश्न चौतीस, पाच छेद चौदा, एक छेद दोन, सात छेद पंधरा, सहा छेद सात व तीन छेद पाच यातील सर्वात मोठी संख्या ही सर्वात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? पर्याय क्रमांक तीन, दोन छेद पंधरा. प्रश्न पस्तीस, डॅश डॅशचे दोन्ही कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात हे विधान पूर्ण करण्यासाठी खालीलपैकी योग्य बाबींची निवड करा. पर्याय क्रमांक तीन, फक्त बी, सी आणि ई. प्रश्न छत्तीस, सोबतच्या एक्स आणि वाय या दोन्ही प्रतलांचे निरीक्षण करून खालीलपैकी योग्य विधानांचे दोन पर्याय शोधा. पर्याय क्रमांक दोन व पर्याय क्रमांक चार असे याचं उत्तर आहे. प्रश्न सदोतीस, आठ टक्के सूट जाहीर झाल्यामुळे स्पंदनने प्रत्येकी तीन हजार सातशे पन्नास रुपये किमतीच्या दोन वस्तू खरेदी केल्या असतील तर त्याने विक्रेत्याला किती रुपये द्यावे लागतील? पर्याय क्रमांक एक, सात हजार दोनशे रुपये. प्रश्न अडोतीस, सोबतच्या आकृतीत त्रिकोण ई एफ जी मध्ये बिंदू एच हा रेख एफ जी चा मध्यबिंदू आहे. जर मापकोन ई एफ एच बरोबर पंचेचाळीस अंश आणि length E F is equal to length E G is equal to दहा वर्गमुळात दोन सेमी असेल तर लेंथ ई एच बरोबर किती सेमी? पर्याय क्रमांक दोन, दहा सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एम मायनस फाईव्ह. प्रश्न चाळीसावा पाहूया. सोबतच्या समलंब चौकोन पी क्यू आर एसची उंची आठ सेंटीमीटर आहे. रेख एस टी एकरूप रेख पी एस आणि length P Q is equal to length S R बरोबर सतरा सेंटीमीटर असेल तर चौकोन पी क्यू आर एसची परिमिती किती सेंटीमीटर असेल असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बहात्तर. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, द दर साल दर शेकडा दहा दराने दहा हजार रुपयांचे दोन वर्षे सहा महिन्यांचे चक्रवाढ व्याज किती रुपये असेल? पर्याय क्रमांक दोन, तीन हजार तीनशे दहा रुपये. त्यानंतर प्रश्न क्रमांक बेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न त्रेचाळीस, एका गोलाचे पृष्ठफळ सहाशे सोळा चौरस सेंटीमीटर आहे. त्याच्या दुप्पट त्रिज्या असणाऱ्या दुसऱ्या गोलाच्या पृष्ठफळाबाबतचा अयोग्य पर्याय खालीलपैकी कोणता? पर्याय क्रमांक एक, पृष्ठफळ दोन हजार चारशे चौसष्ट चौसेमी असेल. प्रश्न चव्वेचाळीस, अंजुराणीने एका वस्तूचे वजन करून ते चार प्रकारे खालील पर्यायात लिहिले, त्यातील कोणत्या दोन पर्यायातील वजन समान आहे? पर्याय क्रमांक एक, बारा किलोग्रॅम एकशे पंच्याहत्तर डेकाग्रॅम. प्रश्न पंचेचाळीस, सोबतच्या चौरस एम एन ओ पीची बाजू अठरा सेंटीमीटर आहे. बिंदू एक्स आणि वाय हे अनुक्रमे बाजू एम पी आणि एन ओचे मध्यबिंदू असतील तर रेखांकित भागाचे क्षेत्रफळ किती चौसेमी असेल? पर्याय क्रमांक दोन, एकशे बासष्ट चौसेमी असेल. प्रश्न शेहेचाळीसचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एक. प्रश्न सत्तेचाळीस पाहूया. एका मंदिराच्या चौरसाकृती परिसराची बाजू चाळीस मीटर आहे. त्या प्रत्येक बाजूलगत त्या बाजू इतकी समान बाजू असणाऱ्या त्रिकोणाकृती बागा आहेत. त्यांच्या बाहेरच्या कडेने संरक्षण मिळवण्यासाठी पाच पदरी कुंपण करायला तारेचा प्रति मीटर ऐंशी रुपये याप्रमाणे एकूण किती रुपये खर्च येईल? पर्याय क्रमांक चार, एक लाख अठ्ठावीस हजार रुपये. प्रश्न अठ्ठेचाळीस, सरळ व्याज पद्धतीने दसा दसे पाच दराने नऊ हजार सातशे रुपयांची गुंतवणूक केल्यास बँकेकडून चार वर्षानंतर जितकी रक्कम परत मिळते तितकीच रक्कम दोन अडीच वर्ष वर्षात परत मिळण्यासाठी व्याज दर कितीने वाढायला हवा? पर्याय क्रमांक तीन, तीन टक्के. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, साठ. प्रश्न क्रमांक पन्नासचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चौदा. प्रश्न क्रमांक एकावन्नचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बावन्न चे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक त्रेपन्नसाठी पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चोपन्नसाठी सोबतच्या चौकोन ए बी सी डी या पतंगा पतंगाकृतीचा कर्ण बी डी मुळे तयार होणारे दोन त्रिकोण खालील पर्यायातील कोणत्या कसोटीने एकरूप होत नाहीत? पर्याय क्रमांक तीन, को बा को. प्रश्न पंचावन्न चे योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, पंचवीस. प्रश्न क्रमांक छप्पन्नचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न सत्तावन्न याचे योग्य पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न अठ्ठावन्नसाठी पर्याय क्रमांक दोन. प्रश्न एकोणसाठसाठी पर्याय क्रमांक आहे एक आणि प्रश्न आहे साठसाठी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न एकसष्टसाठी पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न बासष्टसाठी आहे उत्तर क्रमांक पर्याय क्रमांक चार. प्रश्न त्रेसष्टसाठी उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौसष्टसाठी बरोबर उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार आणि प्रश्न पासष्टसाठी पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सहासष्टसाठी पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सदुसष्टसाठी उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक अडुसष्टसाठी आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक एकोणसत्तरसाठी आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सत्तरसाठी आहे पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक एकाहत्तरसाठीचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न बहात्तरसाठी बरोबर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न त्र्याहत्तरसाठी पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहेत. प्रश्न चौऱ्याहत्तरसाठी बरोबर आहे पर्याय क्रमांक एक आणि प्रश्न पंच्याहत्तरसाठी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर अशा प्रकारे विभाग एक आपण पाहिलेला आहे आणि गणिताची स्पष्टीकरणासह उत्तर पाहिजे असतील तर ते पाहूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.